लग्नातलं व्हराड पहिल्यांदा जीवतीत गेली ते विषय हार्ड होता हो आमच्या वेळी बारकेपणी. छे छे छे, एखादा ट्रॅक्टर ट्रॉली नाहीतर एखादा चारशे सात ट्रक असलं वराडाला आमच्या वाहन. ए सगळी मग बारकी चिलावळ पिलावळ बायका, म्हातारी कोतारी, मोठी तरणी माणसं, म्हातारी माणसं आणि कोणती युवा पिढी ती फाळक्या बसायला माग. सगळीजण एका टेम्पूत मेंढरागत रचायची जायाचं. नवऱ्याकडे गेल्यावरती लगेच नवऱ्याला कळलं पाहिजे वराड आले. खाली उतरायची, मग जानवत घरात जायचं, लाडू चिवडा भडंग काय असेल ते पाणी, फोये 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 पण कवा कवा तरी द्यायची. चहा झाला की मग लग्न बिग्न झाली की सगळं वराड जेवायला. पाहुणं तुमच्या वराडातलं कोण राहिले का बघा, जेवून घ्या. झालं मग आपल्या बायकांनी काय कामं नसत्यात, गेल्या आपल्या पाहुण्या हुडकायला, त्या गेल्या की त्यासनी हुडकायला जायचं. लय भारी पहिल्यांदा मजा होती. जेवून बिवून झालं की नाही मग सगळ्या बायका बिकांनी हुडका हुडकी करायची, कोण कुणाच्या घरात चहा पिती, कोण कुणाचं दुखणं सांगित बसती, अमक्याची बायको अशी आहे, अमक्याची तमकी तशी आहे, मला नातू झाला, तिला पोरा झाले, सगळे सांगत झालं. टेम्पो इकडे वराड घरला जायला तयार झाले तरी बायका दाराच्या बायका दोन्ही हातानं ठोकायच्या, बिनकामाच्या त्या बोंबलं सगळ्या हिंडायच्या. लय भारी असायचं ते, नुसता गोंधळ असायचा, त्याला म्हणायचं वराड. आता काय नाही, आता वराडाला चवच राहिली नाही. आता दोन काय ते बोलण्यासारखं नाही. आता तुम्ही सांगा काय माहित असलं तर, मी काय बोलत नाही बाबा, आणि राग यायचा कोणाला तरी. <laughs>